वयवारी नमुना क्रमांक 5. प्रश्न 1. स्पष्टीकरण. 12 वर्षांनंतर दोघांचेही वय प्रत्येकी 12 वर्षांनीच वाढेल, त्यामुळे त्यांच्या वयांतील फरक 4 वर्षेच राहील. म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 3, 4. आता यासारखीच पुढील उदाहरणे तुम्ही सोडवा. प्रश्न क्रमांक 1. अनुश्री आणि अमेय यांच्या वयांमध्ये 11 वर्षांचे अंतर आहे. आणखी 25 वर्षांनी त्यांच्या वयांमध्ये किती वर्षाचे अंतर असेल? पर्याय 1 36, 2 25, 3 11, 4 14. प्रश्न क्रमांक 2. रुपेश व रुपाली यांच्या वयातील फरक 3 वर्षाचा आहे. पुढे 10 वर्षांनी त्यांच्या वयातील फरक किती? पर्याय 1 3 2 10 3 13 4 6. प्रश्न क्रमांक 3. सिद्धी व सिद्धार्थ यांच्या वयातील फरक 17 वर्षाचा आहे. पुढे 8 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक किती? पर्याय 1 15 2 17 3 8 4 9. प्रश्न क्रमांक 4. कृष्णा आणि राधा यांच्या वयातील फरक 5 वर्षापूर्वी 5 वर्षाचा होता, तर पुढे 3 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक किती? पर्याय 1 10 2 15 3 5 4 12. प्रश्न क्रमांक 5. अमृत आणि अमृता यांच्या वयातील आज रोजी फरक 11 वर्षाचा फरक आहे, तर पुढे 4 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक किती? पर्याय 1 5 2 9 3 13 4 11. अधिकचा सराव करण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.